नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पूर्णगड मराठी नंबर एक या शाळेमध्ये आनंद आनंदी बाजार हा अनोखा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. मुलांना व्यवहार ज्ञानाची व्यवहार ज्ञानाचा अनुभव कळावा किंवा नुसतं ज्ञान असतं पण ते व्यवहारामध्ये कसं वापरायचं हे कळावं, यासाठी हा असा अनोखा उपक्रम गेले दोन वर्ष आमची शाळा राबवत आहे. आज आमच्या शाळेतल्या मुलांनी वेगवेगळे नाविन्यपूर्ण स्टॉल मांडलेले आहेत आणि हे सगळे स्टॉल जे आहेत हे आमच्या पूर्णगडात पूर्णगड या गावामधल्या आमच्या महिलांनी स्वतः घरी बनवलेले आणि आमच्या कोकणातील प्रसिद्ध खाद्यपदार्थ, आणखीन सगळ्या आमच्या कोकणातल्या ज्या उपलब्ध वस्तू असतात त्याचा वापर करून तयार केलेले हे सगळे नाविन्यपूर्ण पदार्थ आहेत. त्यानंतर आज मुलं आमचे व्यवहार करत आहेत. लोकांना आपण घेत वस्तू विकल्यानंतर जे काही येणारी रक्कम आहे ती अगदी व्यवस्थित परत देत आहेत. त्यामुळे आमचं निपुण भारत अभियान सुद्धा सक्सेसफुल होत आहे. शिवाय आजच्या या उपक्रमामध्ये आणखीन एक आम्हाला वैशिष्ट्यपूर्ण पाहायला मिळालं की मुलांनी जे आम्ही ऑनलाईन बँकिंग व्यवहार करतो त्याचं एक प्रतीक म्हणजे गुगल पे. गुगल पेचा हे गुगल गुगल पे वापरून आज आमचे मुलं लोकांना वस्तू विकल्यानंतर त्याचे बरोबर पैसे वगैरे व्यवस्थित घेत आहेत गुगल पेच्या माध्यमातून आणि गुगल पेद्वारे पैसे गिरायकांचे आले की नाही हे सुद्धा ते बघत मोबाईलच्याद्वारे बघत आहेत. आणि ह्याची गुगल पे असणारी आमची ही स्टॉलची कल्पना अतिशय सुंदर आणि वेगळी नाविन्यपूर्ण आहे.
डिजिटल डिस डिजिटल कल्पना डिजिटल कल्पना.
डिजिटल संकल्पना, आमची शाळा डिजिटल झालेली आहे ह्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आजच्या आमच्या आनंदी बाजारामधली मुलांची गुगल पेची संकल्पना आणखीन खूप सुंदर.
खूप छान, धन्यवाद मॅडम.